की तुम्ही देवाभाऊंना टार्गेट करता, आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या बद्दल अपशब्द करता, पण तोच माणूस शेवटी तुम्हाला न्याय देतोय.
नमस्कार मित्रांनो, आत्ता नितेश राणे यांनी मराठा आरक्षणवर एक स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की ज्यांना तुम्ही टार्गेट केलं त्यांनीच तुम्हाला आरक्षण दिलं. आपण ते काय म्हटलेत काय नाही आता सविस्तर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहू.
सिंधुदुर्गच्या राजाचे आज प्रार्थना करण्यासाठी आणि प्रामुख्याने आभार मानण्यासाठी मी आज इथे आलो होतो. सिंधुदुर्गाच्या राजांनी नेहमीच आम्हा राणे कुटुंबियांना भरभरून दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे. आणि गेल्या वर्षी तर लोकसभा आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुकीमध्ये राणे साहेबांना आणि आम्हाला सगळ्या जणांना भरभरून आशीर्वाद आमच्या सिंधुदुर्ग राजांनी दिलेले आहे. म्हणून यावर्षी त्याचे आभार मानण्यासाठी आलेलो आहे. आज सिंधुदुर्गाच्या पालकमंत्री म्हणून मला या जनतेची सेवा करण्यासाठी जो पाठबळ आणि जो आशीर्वाद पाहिजे तो सिंधुदुर्ग राजांनी माझ्या पाठीशी उभं करावं एवढी प्रार्थना त्याच्याकडे करण्यासाठी आलेलो आहे.
साहेब, फडणवीस सरकारने आज मराठा आंदोलकांना न्याय दिलाय, आरक्षण दिलंय यांना मराठा समाजाला, कसं बघता?
प्रामुख्याने जे आंदोलकर्ते होते त्यांची जी प्रमुख मागणी होती किंवा जुनी आणि प्रमुख मागणी होती की मराठवाड्यापुरतं जो काही कुणबी नोंदणी होत्या त्याला तुम्ही समाजाला त्या द्यावा आणि हैदराबाद गॅजेटच्या प्रमाणे, आणि तो एक महत्त्वाचा निर्णय आमच्या महायुतीच्या सरकारच्या उपसमितीने घेतलेला आहे, ज्याचे प्रमुख स्वतः विखे पाटील जे होते. पण ह्या निमित्ताने मी हेही आवर्जून याचा उल्लेख करीन की आपण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक पूर्ण अगर वाटचाल तुम्ही पाहिली की जेव्हा जेव्हा मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे, जेव्हा जेव्हा मराठा समाजाने गुलाल उधळलेला आहे, त्याचा ते फक्त फडणवीस साहेबांच्याच सरकारच्या कालावधीमध्ये झालेला आहे. पहिलं पण 14 ते 19 मध्ये फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं आणि ते टिकून दाखवलं. नंतर 2.5 वर्षाच्या आमच्या महायुतीच्या कालावधीमध्ये तेव्हा पण फडणवीस साहेब त्या सत्तेमध्ये होते, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, तेव्हाही 10% आरक्षण दिलं. आणि आज परत एकदा जे आंदोलकर्त्यांचं जरांगे पाटलांची ही सर्वात जुनी आणि महत्त्वाची मागणी होती की बाबा आम्हाला मराठवाड्यापुरतंच तुम्ही आम्हाला कुणबीच्या नोंदणी शोधून द्या आणि त्या पद्धतीने मराठा समाजाला न्याय द्या. म्हणून मराठा समाजाने याचा निश्चित पद्धतीने याची दखल घेतली पाहिजे की आपल्या समाजाला जेव्हा जेव्हा न्याय देण्याची वेळ येते, जेव्हा जेव्हा आमच्या मागे पाठिंबा आणि ताकद उभी करण्याची वेळ येते, तेव्हा तेव्हा फडणवीस साहेब सत्तेमध्ये असतात.
सत्तेचं नेतृत्व करत असतात. आणि मला असं वाटतं की प्रत्येक मराठा समाजाच्या प्रत्येक नागरिकांनी, युवकांनी आज आदरणीय फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे.
सर, जरांगेंनी जेव्हा जेव्हा आंदोलन केलं त्या प्रत्येक वेळेला देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं. आज त्याच देवाभाऊंनी जरांगेंचं म्हणजे मराठा समाजाला न्याय दिलाय, कसं बघता?
शेवटी मी हेच तो बोललो ना की शेवटी तुम्ही देवाभाऊंना टार्गेट करता, आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या बद्दल अपशब्द करता, पण तोच माणूस शेवटी तुम्हाला न्याय देतोय. जेव्हा जेव्हा पण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून राहिलेत किंवा सरकारमध्ये राहिले तेव्हा तेव्हा मराठा समाजाची इतिहासामध्ये जेव्हा कुणीच प्रश्न सोडवले नाही. म्हणजे आरक्षण हा विषय आत्ताचा नाहीये, पण फार जुना प्रश्न आहे. पण पहिल्यांदा टिकणारं आरक्षण राणे समितीच्या अनुसार कोणी दिलं असेल तर ते फडणवीस साहेबांनी दिले होते. आज पण अगर तुम्ही प्रामुख्याने बघितलं ना, ओबीसी समाजाला दुखवलं आणि मराठा समाजाला न्याय दिला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाला जे काय तोडण्याचे जे प्रयत्न होत होते जातीच्या नावाने, ते आमच्या फडणवीस साहेबांनी थांबून दाखवले. म्हणून त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच.
तर तुमच्या संकल्पनेतील रोरोची चाचणी आज यशस्वी ठरली आहे. कधीपासून ही रोरो सेवा आता कोकणवासियांच्या सेवेत दाखल होईल?
मला वाटतं आज फार ऐतिहासिक दिवस आपल्या कोकणवासियांसाठी आहे की जसं जो रोरो सर्व्हिसच्या ती वाट आपण सगळेच पाहत होतो, त्याची एक अतिशय आज यशस्वी चाचणी आज झालेली आहे. मुंबईकडून निघालेली आमची रोरो ही पहिलं जयगडला थांबली आणि आता विजयदुर्गला ती थांबलेली आहे आणि उद्या सकाळी परत एकदा मुंबईकडे ती जाणार आहे. आणि मग त्यानंतर फायनल सगळ्या गोष्टी झाल्यानंतर येणाऱ्या 2 ते जास्तीत जास्त 3 दिवसामध्ये आपल्या ती रोरो सर्व्हिस पॅसेंजरना घेऊन येण्यासाठी ती सुरुवात करणार आहे. कोकणवासियांना आपल्या गावी घेऊन जाणं आणि गावावरून परत मुंबईकडे घेऊन जाणं, ते पण रत्नागिरीपर्यंत, जयगडपर्यंत 3-3.5 तास आणि विजयदुर्गपर्यंत 4.5 तासामध्ये, एवढ्या कमी कालावधीमध्ये आपल्याला कोकणाकडे आणि परत एकदा मुंबईला जाण्याची संधी ह्या निमित्ताने उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे रोजगार असो, व्यापार असो आणि पर्यटन ह्या सगळ्या बाबतीमध्ये कोकण आता गतिमान पद्धतीने पुढे जाणार आहे. म्हणून मला विश्वास आहे जेव्हा पण ही रोरो सर्व्हिस सुरू होईल तेव्हा कोकणासाठी ही एक गेम चेंजर ठरणार आहे.
Thank you.